Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी काही माहिती असणार आहे अर्थात ती अमावस्येसंबंधी असणार आहे, कारण आज आहे दर्श अमावस्या, यालाच कार्तिक अमावस्या असं देखील म्हटलं जातं. आता अमावस्या प्रारंभ आज म्हणजे शनिवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेला आहे. सकाळी दहा वाजून तीस मिनिटांपासून अमावस्या प्रारंभ झालेला असून तो उद्या एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे काय तर अमावस्या समाप्ती ही सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी होणार आहे. आता उदय तिथीनुसार उद्याच खऱ्या अर्थाने अमावस्या तिथी आपण ग्राह्य धरू शकतो, पण ज्यांना कोणाला आज सेवा करायच्या आहे ते नक्कीच आजच्या दिवशी देखील करू शकतात आणि उद्या बारा वाजेपर्यंत तुम्ही ह्या सेवा करू शकतात. आता सेवेसंबंधी किंवा जे काही आपण उपाय सांगितले आहे त्याविषयीचा ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आवर्जून तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्या पद्धतीने उपाय करण्याचा प्रयत्न करा. आपले वास्तुदोष, आपले पितृदोष, ज्या काही अडचणी आहे ते सुटण्यासाठी आपण जर अमावस्या तिथीला किंवा पौर्णिमेच्या तिथीला काही उपाय केले आणि विश्वास ठेवून काही सेवा केल्या तर निश्चितच त्यामध्ये आपल्याला फल प्राप्त होत असतं. तर असो, आता आपल्याला अमावस्येच्या दिवशी नेमकं कुठली कुठली कामं करायची आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामध्ये कामांचा समावेश आहे, सेवेचा समावेश आहे आणि उपायांचा देखील समावेश आहे. जसं जसं तुम्हाला शक्य होणार आहे तसं तसं तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. शक्यतो उद्या बारा वाजेपर्यंत करण्याचा प्रयत्न करा. अगदीच नाही जमलं तर संध्याकाळपर्यंत तुम्ही केलं तरीही चालणार आहे, हे लक्षात घ्या. किंवा आज देखील संध्याकाळी काही उपाय करायला हरकत नाही. तर चला जाणून घेऊया. आता उद्या अमावस्या आहे, आजही आहे आणि उद्याही आहे. तर उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकून जर आपण अमावस्येच्या दिवशी आंघोळ केली तर आपले राहू केतूचे दोष दूर होण्यासाठी मदत मिळत असते. या व्यतिरिक्त जी नकारात्मकता आहे ती देखील दूर होण्यासाठी मदत मिळत असते. अशा पद्धतीने हा छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे. त्यामध्ये किंचित तुम्ही हळद घालू शकतात आणि हे जे गोमूत्राचं किंवा हळदीचं जे मिश्रण आहे ते संपूर्ण घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे. आपल्या उंबरठ्यावर, आपल्या अंगणात देखील ते शिंपडायचं आहे आणि आपला जो उंबरठा आहे तो हळदीने सारवून घ्यायचा आहे. म्हणजे काय तर आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे आणि एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा जो दिवा आहे तो तुम्ही तुपाचा देखील प्रज्वलित करू शकतात. लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेमध्ये तुपाच्या दिव्याला महत्त्व आहे, पण या व्यतिरिक्त जर तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरीही तुमचे राहू केतूचे दोष किंवा शनीचा जो तुमच्यावर पडणारा प्रभाव आहे तो कमी होऊ शकतो. त्यामुळे मोहरीच्या तेलाचा दिवा लावायला हरकत नाही. तुपाचा लावा किंवा मोहरीच्या तेलाचा लावा. अशा पद्धतीने तुम्ही मुख्य दरवाजावर हा उपाय करू शकतात. यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर शुभ लाभ लिहायचा आहे, स्वस्तिक हे शुभ चिन्ह काढायचं आहे. जेव्हा आपण आपल्या मुख्य दरवाजावर शुभ चिन्ह काढतो तेव्हा आपल्या घरात येणारी जी नकारात्मकता आहे ती तिथल्या तिथे रोखली जाते आणि घरातलं वातावरण हे कायम सकारात्मक राहण्यासाठी मदत मिळते.
त्यामुळे हे जे काही शुभचिन्ह किंवा शुभ लाभ आहे ते आपल्याला दर सणावाराला किंवा विशेष तिथींना करायचंच आहे. या व्यतिरिक्त गुरुवार, शुक्रवार देखील आपण ह्या गोष्टी नक्कीच करू शकतो. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये आपल्याला काही गोष्टी खास करून करायच्या आहेत. त्या कशा, तर आपण जेव्हा देव स्वच्छ करतो ना तेव्हा खास त्यासाठी अमावस्येचा दिवस आपल्याला निवडायचा आहे. जसं आपलं घर स्वच्छ करण्यासाठी, जाळे झटकण्यासाठी आपण अमावस्येचा दिवस निवडतो, तशाच पद्धतीने देवांची अगदीच किंवा देवघराची जर आपल्याला स्वच्छता करायची असेल तर उठसूट आपण ती कधीही करू शकत नाही. त्यासाठी देखील विशेष दिवस निवडला जातो. तर तो दिवस आहे अमावस्येचा. अमावस्येच्या दिवशी आपण देवांना छान उटणं वगैरे लावून अंघोळ घालू शकतो. छान त्यांना तुम्हाला घासायचं असेल तर घासू शकतात. अशा पद्धतीने देवांना छानपैकी आपण अंघोळ घालू शकतो. देवांना रोजही अंघोळ घातली जाते, पण बऱ्याचदा काय होतं की आपण अष्टगंध, कुंकू ह्या गोष्टींचा वापर करतो आणि देवांना ते थोडेसे डाग पडतात. मग ते काढण्यासाठी आपण ज्यामध्ये केमिकल मिक्स केलेलं नाही अशा पद्धतीचे प्रोडक्ट वापरून आपले देव स्वच्छ करू शकतो. त्यासाठी ब्रशचा जरी तुम्ही वापर केला तरीही चालतं, फक्त तो ब्रश कुणीही वापरलेला नसावा, नवीन ब्रश आपल्याकडे असायला हवा. त्याने श्रीयंत्र देखील अगदी स्वच्छ काढण्यासाठी मदत होते. तर अशी स्वच्छता आपण जेव्हा करतो तेव्हा त्यासाठी अमावस्येचा दिवस निवडायचा असतो, हे लक्षात घ्या. या व्यतिरिक्त आपलं देवघर आहे, ड्रॉवर आहे, तेही बऱ्याचदा आपण सारखे उघडझाप करत असतो आणि पुस्तकं वगैरे कायम आपण ठेवत असतो. मग हळदी, कुंकू, अष्टगंध ह्या ज्या बारीक बारीक गोष्टी आहेत त्या कधीतरी सांडतात आणि मग आपल्याला हे स्वच्छ जेव्हा करायचं असतं ना तेव्हा आपण कुठलाही दिवस न निवडता अमावस्येचा दिवस निवडायचा आहे आणि अशा पद्धतीने देवघराची स्वच्छता करून घ्यायची, देवांना छान अंघोळ घालायची आणि मग देवांची पूजा करून देवांना त्यांच्या त्यांच्या जागी ठेवायचं आहे. घराची स्वच्छता देखील आपल्याला अमावस्येच्या दिवशीच करायची आहे. आता अमावस्येच्या दिवशी म्हटलं तर अमावस्या ही दर महिन्याला येते, त्यामुळे महिनाभराचा कालावधी खूप जास्त होतो. मग घराची जर स्वच्छता तुम्हाला अधूनमधून करायची असेल तर तुम्ही शनिवारचा दिवस निवडू शकता आणि जास्तीची सफाई करण्यासाठी तुम्ही अमावस्येचा दिवस निवडू शकता. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी सेवा काय करायच्या असतात तर बघा, तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकतात. लक्ष्मी प्राप्तीच्या जर आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जशा सेवा करतो तसाच प्रत्येक अमावस्येला जर केल्या तर निश्चितच माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी मदत होते. मग त्यामध्ये श्रीयंत्राची पूजा आहे किंवा कवड्यांची पूजा आहे ह्या गोष्टी जर आपण केल्या तर निश्चितच त्याच्या त्याचा खूप सकारात्मक परिणाम आपल्यावर होतो. या व्यतिरिक्त अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या देवघरामध्ये हळदीने हळदीचं पाणी आपल्याला ठेवायचं आहे. छोटासा ग्लास घ्यायचा, तो भरून घ्यायचा आणि त्यामध्ये चिमूटभर हळद ठेवायची. अशा प्रकारे हे हळदीचं पाणी दिवसभर रात्रभर आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते जे पाणी आहे ते आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आता हे जे पाणी आहे ते अगदी ग्लास भरून घेतलं नाही तरीही चालेल, अगदी थोडंसं पाणी घेतलं आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून ठेवली तरीही चालणार आहे. बघा, याने देखील घरातील नकारात्मकता दूर जाण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर आपल्याला घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी एक छोटासा उपाय अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आता बघा, बऱ्याचदा असं होतं की काही काहींच्या घरामध्ये एक अनुभव खास करून मिळतो, तो असा की अमावस्या येण्याच्या दोन तीन दोन तीन दिवस अगोदर किंवा अमावस्येनंतर एक दोन दिवस घरामध्ये सतत वाद विवाद कटकटी होत असतात. अगदी छोट्याशा कारणावरून मोठमोठे वाद होतात. त्यामुळे जर अशी समस्या तुमच्या घरात निर्माण होत असेल, तुम्ही लक्ष ठेवून बघा, जर कायम अमावस्या पौर्णिमा जर येणार असेल आणि त्याच काळात जर असं होणार असेल तर शंभर टक्के तुमच्या घरामध्ये काहीतरी नकारात्मकता आहे. त्यामुळे असा अनुभव जर तुमचाही असेल तर तुम्ही कर्पूर होम करायला सुरुवात करा. कर्पूर होम करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, त्याच्या थोड्याशा वरच्या शेंड्या काढून घ्यायच्या आणि त्यावर सात कापराच्या वड्या आपल्याला जाळायच्या आहे. एक एक करून कापराची वडी पेटवायची, एक पेटवली की ती विझत आली की दुसरी ठेवायची, असं आपल्याला सात कापराच्या वड्या त्यावर प्रज्वलित करायच्या आणि ते करत असताना तुम्ही कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. याने देखील आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. सलग अमावस्येपासून चाळीस दिवस जर आपण ही कंटिन्यू ही सेवा केली, संकल्प घेऊन केली तर निश्चितच आपल्या ज्या अडचणी आहेत त्या शंभर टक्के दूर होतात. अगदीच तुम्हाला संकल्प घ्यायचा नसेल तर तुम्ही प्रत्येक अमावस्येला देखील हा उपाय करू शकतात. आता हा जो नारळ असणार आहे तो दररोज तुम्हाला तोच एकच नारळ वापरायचा आहे, पण अगदीच नंतर त्या नारळाला तडा गेला किंवा चाळीस दिवसांची तुमची सेवा पूर्ण झाल्यानंतर तो नारळ आपल्याला विसर्जित करायचा आहे. तो फोडून प्रसाद म्हणून खायचा नाही, तर तो विसर्जितच करावा लागणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आपण दह्याचे देखील उपाय करू शकतो. त्यासंबंधीचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही आवर्जून बघा आणि तशा पद्धतीने उपाय करा. आता उद्या बरोबर बाराच्या आत आपल्याला कावळ्यासाठी घास ठेवायचा आहे. म्हणजे काय, तर कावळ्यासाठी नैवेद्य आपण जो काही स्वयंपाक बनवणार आहात तो तुम्ही ठेवू शकतात, पण याऐवजी जर तुम्ही दही भात ठेवला तर अतिउत्तम. तर दही भात आपल्याला बाराच्या आत दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. पितरांचं स्मरण करायचं आणि त्यांच्या नावाने हा घास ठेवायचा आहे. अर्थात कावळा येऊन तो घास खाणारच आहे, पण जर अगदीच तुमच्या भागात जर कावळे येत नसतील तर दुसऱ्या पक्षांनी येऊन खाल्ला तरीही फार मनात दुसरे विचार न आणता त्या पक्ष्यांना तो भात खाऊ द्यावा. पण अशा पद्धतीने दर अमावस्येला आपण बाराच्या आत असा पितरांच्या नावाने घास काढला तर आपला पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावर आपल्याला पाच कापराच्या वड्या जाळायच्या आहे. आता हा जो उपाय आहे तो दर पौर्णिमेला आणि दर अमावस्येला आपल्याला न चुकता करायचा आहे. एखादी छोटीशी वाटी घेऊ शकता, त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि त्यावर आपल्याला ह्या पाच कापराच्या वड्या जाळायच्या आहे. आता ही सेवा करत असताना आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर बसायचं आहे, आत बसायचं नाही. बाहेर बसायचं पण आपलं जो तोंड आहे ते आपल्या घरामध्ये करायचं, अशा पद्धतीने बसायचं आणि त्या कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या. त्या केल्यानंतर जो कुठला तुम्हाला मंत्र येत आहे तो मनातले मनात म्हणत राहायचा आहे आणि आपल्या घराच्या प्रगतीसाठी प्रार्थना देखील करायची आहे. अशा पद्धतीने पाच कापरांच्या वड्यांचा हा छोटासा उपाय करून बघा. त्यानंतर ज्यांना कोणाला आपल्या मुख्य दरवाजावर कोहळा लावायचा असेल किंवा गोरखचिंच लावायची असेल त्यांनी देखील आवर्जून अमावस्येचा दिवस निवडावा.
इतर दिवशी लावण्यापेक्षा जर अमावस्येच्या दिवशी जर लावला तर निश्चितच त्याचे सकारात्मक बदल लवकरात लवकर दिसून येतात. कोहळा लावताना अशा पद्धतीने लावायचा किंवा गोरखचिंच लावताना अशा पद्धतीने लावायची जेणेकरून घरात येणारी जी व्यक्ती आहे ती त्या कोहळ्याच्या खालून आली पाहिजे. म्हणजे काय, तर ती येताना तिच्या डोक्यावर तो कोहळा आला पाहिजे. आता अगदीच डोक्याला स्पर्श होईल असा नाही, तो वरतीच लावायचा, पण ती व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून येईल. म्हणजे काय, तर जी कुठली व्यक्ती तुमच्या घरात येईल तिची नकारात्मकता तो कोहळा किंवा ती गोरखचिंच शो-, शोषून घेईल आणि तुमच्या घरात एक प्रकारची सकारात्मक विचार असलेलीच व्यक्ती प्रवेश करेल. तर स्वामी भक्त हो, मुख्य दरवाजावर आवर्जून यापैकी एक वस्तू लावा. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली देखील तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. हा देखील पितरांचं स्मरण करून लावायचा आहे किंवा आर्थिक समस्या असेल तर त्या सुटण्यासाठी देखील आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करू शकतो. पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन जर आपण अकरा प्रदक्षिणा घातल्या, पिंपळाला दूध मिश्रित आणि गुळ मिश्रित पाणी अर्पण केलं तर निश्चितच आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यामुळे हे छोट्या छोट्या गोष्टी जर आपण दर अमावस्येला केल्या तर निश्चितच त्याचे सकारात्मक बदल आपल्या घरामध्ये दिसून येतात. एखादी गोष्ट आज केली आणि उद्या लगेच त्याचा रिझल्ट मिळेल असं कधीही होत नाही. त्यामुळे संयमाने काही गोष्टी करा, नक्कीच तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ शंभर टक्के प्राप्त होईल. त्यानंतर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल किंवा तिला कोणाची तरी दृष्ट लागली आहे, मग ते लहान मूल असो किंवा मोठी व्यक्ती असो, जर असा जर अनुभव तुमचा असेल किंवा त्या व्यक्तीत तुम्हाला सतत बदल दिसून येत असतील तर त्या व्यक्तीवरून एक नारळ उतरवायचा आहे. आता त्या नारळावर अ, शेंदुराने किंवा अष्टगंधाने त्रिशूळ काढायचा. त्रिशूळ काढायला फार अवघड नाही, तुम्ही गुगलवर बघू शकतात आणि तशा पद्धतीने त्रिशूळ काढायचा आणि हा जो नारळ आहे तो त्या बाधित व्यक्तीवरून सात वेळेस उतरवायचा आणि तो नंतर एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवून द्यायचा किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा. अशा पद्धतीने जरी आपण हा छोटासा उपाय केला तर निश्चितच त्या व्यक्तीतली जी नकारात्मकता आहे ती बरोबर हळूहळू कमी होते. हा उपाय सलग तुम्हाला सहा महिने करायचा आहे. त्यानंतर आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी देखील आपण दही भाताचा उतारा करू शकतो. दही भात घ्यायचा आणि आपल्या मुख्य दरवाजावरून सात वेळेस उतरवायचा आणि तो एखाद्या मोठ्या झाडाखाली किंवा मोकळ्या जागेत टाकून द्यायचा. तो दही भात किंवा ते जे नारळ आपण टाकणार आहोत ते अशा ठिकाणी टाका जिथे कोणाचा जास्त वावर नसणार, नाही तर मग एखादी व्यक्ती त्याला ओलांडणार आणि भलतं काहीतरी होणार. असं कधीही करू नये. आपण जे काही उपाय किंवा ज्या काही सेवा करणार आहोत त्या फक्त आपल्या हितासाठी करायच्या आहे. कोणाचं तरी नुकसान व्हावं किंवा कुणाला तरी त्या गोष्टींनी नकारात्मक फळ मिळावं अशी अपेक्षा ठेवून कुठलाही उपाय, कुठलीही सेवा करू नये, कारण त्याचं फळ आपल्यालाही मिळत नाही आणि मग त्याचे गंभीर परिणाम आपल्याला देखील भोगावे लागतात. म्हणून मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा, आपलं कुटुंब सुखी राहावं तसंच इतरांचंही राहावं अशी अगदी निर्मळ भावना जर आपण ठेवली तर निश्चितच आपण केलेली प्रत्येक सेवा आपल्याला फळ देऊन जाईल आणि भगवंताचा आशीर्वाद देखील आपल्या पाठीशी कायम राहील. तर स्वामी भक्त हो, अमावस्येच्या दिवशी आवर्जून ह्या गोष्टी करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचा बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.